राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं मूर्तिमंत प्रतीक असणारे नामदार जयंतरावजी पाटील साहेब, या विभागाचे खासदार लोकनेते निलेशजी लंके, ज्येष्ठ नेते, माझे मार्गदर्शक आमचे अंकुशअण्णा काकडे, दादासाहेबजी कळमकर, जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी फाळके, युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष माझे सहकारी मेहबूबभाई शेख, विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, सामाजिक न्यायाचे प्रदेशाध्यक्ष पंडितजी कांबळे, ज्यांचं आपण आत्ता मार्गदर्शन ऐकलं आणि ज्यांच्या खरं तर भाषणाचा, त्यांच्या वक्तृत्व शैलीचा मी स्वतः चाहता आहे, ते विदर्भाचे आपले सुपुत्र नितेशजी कराळे, अशोकजी बाबर, डॉक्टर अनिलजी आठरे, शिवशंकरजी राजळे, हाजीभाई तांबोळी, किसनराव लाटके, नामदेवजी पवार, निलेशजी मालपाणी, विनोदजी साळवे, सुमेधजी डोंगरे, योगिताताई राजळे, नलिनीताई गायकवाड, फरुखजी रंगरेज, अथरजी खान, सीतारामजी काकडे, प्रकाशजी पोटे, हरिभाई पटेल, रामेश्वरजी निमसे, महादेवजी आव्हाड मेजर, उपस्थित असणारे सगळे आजी माजी पदाधिकारी, आमचे गारुडकर साहेब आहेत, सगळे पत्रकार बांधव, आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मनामध्ये येऊन एकदा इंटरव्ह्यू करावं लागलं, पण खरोखर कार्यक्रमाला जसजसा उशीर होत जातो तसतशी तिसरी सभा ज्या ठिकाणी दादासाहेब त्यांचा चेहरा डोळ्यासमोर यायला सुरुवात होती आणि तिसऱ्या सभा तर पारनेरमध्ये म्हटल्यानंतर आमच्यावर काय, एक तर डॉक्टरांना इंजेक्शन देण्यात ते फेमस झालेत, त्यामुळे माझ्यासारख्या डॉक्टरांनी आधी घाबरलं पाहिजे का पारनेरला वेळेत पोचलं पाहिजे. पण गमतीचा भाग राहू द्या, पण तुमचं मनापासून आभार मानेन, अभिनंदन करेन, कारण लोकसभेच्या निवडणुकीला मी आपल्या सगळ्यांना आमचे सहकारी निलेशजी लंके यांच्यासाठी मतदान करण्यासाठी आवाहन करायला आलो होतो. तुम्ही भरभरून त्याला प्रतिसाद दिला आणि तुमच्यामुळं झालं असं की अबकी बार चारसो पार म्हणणारे आणि छप्पन इंचाची छाती असं म्हणत होते, पण या तुमच्या जायंट किलरची संसदेत ओळख करून देताना आमची छाती एकशे बारा इंचाची होती.
लंके यांच्यासाठी मतदान करण्यासाठी आवाहन करायला आलो होतो. तुम्ही भरभरून त्याला प्रतिसाद दिला. करण्यासाठी आवाहन करायला आलो होतो. तुमच्यामुळे झालं असं की अबकी बार चारसो पार म्हणणारे छप्पन इंचाची छाती असं म्हणत होते, पण या तुमच्या जायंट किलरची
कारण सर्वसामान्य कुटुंबातला कोणतीही फार मोठी धनशक्ती पाठीशी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती देशाच्या संसदेत पोचू शकतो यावरचा लोकशाहीचा विश्वास गाढ करण्यामध्ये तुम्हा नगरवासियांचं फार मोलाचा वाटा आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
संसदेत ओळख करून देताना आमची छाती एकशे बारा इंचाची किलरची. कारण सर्वसामान्य कुटुंबातला कोणतीही फार मोठी धनशक्ती पाठीशी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती देशाच्या संसदेत पोचू शकतो यावरचा लोकशाहीचा विश्वास गाढ करण्यामध्ये तुम्हा नगरवासियांचं फार मोलाचा वाटा आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
आणि इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीच्या आधी नगर शहरामध्ये शिवपुत्र संभाजी महानाट्याचे जे प्रयोग झाले होते आणि त्याला तुम्ही जो अलोट अलोट असा प्रतिसाद दिला होता, प्रयोग तुम्ही नगर शहरात केलेत, प्रतिसाद तुम्ही नगर शहरात केलात, पण लंके साहेब त्याचा फक्त तुम्हाला नाही, तुमच्या रीलचा शिरूर लोकसभेत बी लय फायदा झाला, हे प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे.
पोचू शकतो.
पण मित्रांनो, लोकसभा तो सिर्फ झाकी थी, विधानसभा अभी बाकी है. आणि हे सांगण्याचं महत्वाचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधी हा विचार करावा लागत होता. दोन अडीच वर्षांपूर्वी पन्नास खोके एकदम ओके महाराष्ट्रामध्ये घोषणा दुमदुमली आणि त्यानंतर आईसच्या भीतीने, आईस माहिती आहे ना काय, income tax, E D, C B I, हे भारतीय जनता पक्षाचे आभार मानले पाहिजेत का या सगळ्या संस्था कोणालाही माहीत नव्हत्या, तुम्हाला सगळ्यांना माहीत होण्यामध्ये भारतीय जनता पक्षा इतकं कुणाचाही वाटा नसेल असं प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे. पण त्या कारवायांना भ्यायल्यानंतर या कारवायांना भेऊन अनेकांनी पक्षाची भूमिका बदलली, अनेकांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली आणि देशाचं लक्ष लागून राहिलं होतं की महाराष्ट्र या खोक्यांसाठी विकला जाणार, की महाराष्ट्र या दबावापुढे गुडघे टेकणार. आणि असं असताना तुम्ही सगळ्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा विकला जात नाही, महाराष्ट्र हा झुकत नाही. महाराष्ट्र जर एकदा का स्वाभिमानानं पेटला तर कुणाच्या बापाच्या आणि तो आवरत नाही. ही भावना तुम्ही दाखवून दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आज खरं तर नगर शहरात आल्यानंतर मी अनेक सगळ्या आधीच्या वक्त्यांनी बऱ्याचशा फ्लेक्सचा उल्लेख केला. अभिषेक भाऊ, या बऱ्याचशा फ्लेक्सचा उल्लेख केल्यानंतर मी येताना या फ्लेक्सकडे बारकाईने बघत होतो, तेव्हा त्या फ्लेक्सवरचं एक महत्वाची गोष्ट मला जाणवली आणि मलाच प्रश्न पडला, सभेत नेमकं कोणाविषयी बोलायचे? कारण जे फ्लेक्स नगर शहरात काही दिसले मेहबूब भाई, ज्यांच्यासाठी भूमिका बदलली त्या फ्लेक्सवरून गुलाबी जाकीटच गायब झालंय. त्या फ्लेक्सवर माननीय उपमुख्यमंत्र्यांचाच फोटो नाही आणि घड्याळ सुद्धा कुठंतरी अक्षरांच्या गिचमिडीत कुठंतरी हरवलंय. त्यामुळे नक्की फ्लेक्सचं म्हणणं काय हाच महत्वाचा प्रश्न निर्माण झाला. आणि महाराष्ट्रभर फिरताना महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेकडून एक गोष्ट समोर आली की आतापर्यंत आमदार लिहित असताना दमदार आमदार लिहिलं जायचं, कार्यसम्राट आमदार लिहिलं जायचं, पाणीदार आमदार लिहिलं जायचं, पण महाराष्ट्राच्या जनतेला दमदार आमदार लिहायची सवय आहे. पण महाराष्ट्रातल्या आज तब्बल ऐंशी जणांसमोर हा प्रश्न पडलाय की त्यांच्या समोर दमदारच्या ऐवजी आता गद्दार लिहिलं जाणार का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडला.
आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा हा इतिहास आहे की झालेली चूक एक वेळ मराठी माणूस माफ करतो, पण जिथं गद्दारी होते तिथं मराठी माणूस त्या गद्दारीला माफी देत नाही. म्हणजे मला आत्ता खालून प्रेम कुमारजी गिल्डा यांनी कार्ड पाठवलं, त्यांनी शेर लिहून पाठवला, ना रुकी गर्दिश ना जमाना बदला, ना रुकी गर्दिश ना जमाना बदला, किसी ने कहा पेड़ सूखा तो परिंदों ने ठिकाना बदला. पण त्याच्या पुढे जाऊन हे म्हणण्याचं गरज आहे, किसी ने कहा पेड़ सूखा तो परिंदों ने ठिकाना बदला, लेकिन पेड़ भी वही है, लेकिन पेड़ भी वही है, अब तो फूल फल फूलों से लदा है. कहने वालों को क्या पता था कि पवार साहब नामक टायगर अभी भी जिंदा है. आणि त्यामुळे ज्यांनी कोणी ही भूमिका बदलली, ज्यांनी कोणी भूमिका बदलली, ज्यांनी कोणी वेगळी वाट धरली, या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये एक गोष्ट समोर ही जाणवतीये की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांचं जे एक वादळ संपूर्ण महाराष्ट्रात आहे, या वादळासमोर आता गद्दारांचा निभाव लागणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. विचार करा, परवा आता हरियाणामध्ये निवडणूक आहे. हरियाणामध्ये परिस्थिती काय? हरियाणामध्ये नव्वद विधानसभांच्या जागांसाठी निवडणूक आहे, पण हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाची परिस्थिती अशी आहे का जेमतेम वीस नाही तर पंचवीस जागा निवडून येतील. मंत्र्यांना सुद्धा मतदारसंघात जायला परवानगी नाही. मंत्र्यांना मतदारसंघात जाण्यापासून रोखलं जातं, कारण तीन कृषी कायदे आले होते तेव्हा हरियाणाचा शेतकरी दिल्लीला जात होता. वर्षभरापेक्षा जास्त वेळ पाऊस, थंडी, ऊन याची पर्वा न करता तो शेतकरी आपल्या न्याय हक्कांसाठी भांडत होता. तेव्हा या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने तारेची कंपाऊंड घातली, लाठीमार केला, अश्रुधुरांचा मारा केला आणि एवढं केल्यानंतर आज शेतकरी म्हणतोय, तुम्ही आमची वाट रोखली, आता तुमची वाट लावल्याशिवाय हरियाणाचा शेतकरी राहत नाही. आणि मग शेतकऱ्याची जात तर सारखी असते. आपल्या कांद्याला भाव चढला तर निर्यात बंदी कुणी केली? भाजपानी. आपल्या सोयाबीनला भाव चढला त्या सोयाबीन कुणी आयात केली? भाजपानी. आपल्या टमॅटाला भाव चढला तेव्हा नेपाळमधून साडेसतरा हजार टन टमाटा कोणी आयात केला? भाजपानी.
इतकंच कशाला कपाशीला भाव चढला कराळे मास्तर तुमच्याकडे, तर ऑस्ट्रेलियातून कापूस कुणी आयात केला? भाजपानी. म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या ताटात माती कालवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलंय. आणि मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय का ज्यांनी आमच्या ताटात माती कालवली त्यांच्या राजकीय स्वप्नांना मूठ माती दिल्याशिवाय महाराष्ट्र गप्प बसणार नाही. परवा त्यांचे दोन नंबरचे नेते, देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आले होते. महाराष्ट्रात आल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्यांनी काय सांगितलं? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचे पक्ष फोडा. जेव्हा माननीय गृहमंत्र्यांनी हे सांगितलं तेव्हा ही गोष्ट महाराष्ट्राच्या लक्षात आली की भारतीय जनता पक्षाने आपला पराभव मान्य केलाय. अडीच वर्षापूर्वी शिवसेना फोडली, चाळीस आमदार फोडले. वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, चाळीस आमदार फोडले. राज्य पातळीवरचे नेते फोडले, एकाला मुख्यमंत्री पद दिलं, एकाला अर्ध उपमुख्यमंत्री पद दिलं. आणि तरी सुद्धा जर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना फोडल्याशिवाय यश मिळत नाही, तर आता त्यांना कळून चुकले महाराष्ट्रातले मावळे इतके तिखट की परिस्थिती जेवढी बिकट तेवढा मराठी माणूस तिखट. आणि आता हा झटका येणाऱ्या विधानसभेला दिल्याशिवाय राहू नका, कारण हे कधी आलंय विधान विचार करा. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगून झालंय, ताई पंधराशे देतो, झालं का नाही सांगून? पण माझ्या बहिणी लय हुशार, तुम्हाला माहिती, लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आता बहीण झाली लाडकी. ही तुमची परिस्थिती. बरं, बहिणीला प्रश्न हाच पडला का आता निवडणूक समोर येते, कधी होणार कधी होणार हा प्रश्न निर्माण झाला होता. अनेक जण म्हणतो निवडणूक लांबणीवर टाकायची, कारण माझ्या बहिणीनं कळलं होतं खोबरं वाढलं कितीनी,
Oaksmith Style Studio.
Wear your soul, let it shine. Fashion is state of mind. Every stitch, every seam. Live your life, chase the dream.
Make a good look great with Oaksmith Style Studio.
Oaksmith, peg it higher.
पन्नासनी खोबरं वाढलं, तेलाचा डबा कितीनी वाढला ताई? तीनशेनी वाढला, म्हणजे साडेतीनशे इथंच गेले. आता मला सांगा, निवडणूक आहे दिवाळीनंतर, सरकार तुम्हाला म्हणणार माझी लाडकी बहीण घ्या पंधराशे, आणि जेव्हा माझ्या बहिणीला दाजी सांगणार, बाई दिवाळी आहे करंजी कर, तेव्हा माझी बहीण म्हणणार, करंजीला किसायला खोबरं लागतंय सारणाला, करंजी तळायला तेल लागतंय, आणि या सगळ्याचा हिशोब माझी लाडकी बहीण करणार नाही असं सरकारला वाटतंय का? पण ही योजना कशी फसवे, कारण हे जरी लाडकी बहीण म्हणत असले तरी लाडकी खुर्ची योजना आहे तायांनो. कारण आत्ताच महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत खडखडाट झालाय. तीस सप्टेंबर नंतर एकही काम होणार नाही असं माझ्या पत्रकार बांधवांनीच बातम्या दिल्यात. चाळीस हजार कोटी रुपयाचं देणं लागतंय महाराष्ट्र सरकार कंत्राटदारांनाच, कंत्राटदारांना चाळीस हजार कोटी रुपयाचं देणं लागतंय. आणि त्यामुळं आता इथून पुढची जी काही आश्वासनं राज्य सरकार देईल तो बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी आहे. आणि असं असताना मग आता निवडणूक लढवायची कशावर, जो मगाशी मेहबूब भाईंनी सांगितलं त्याविषयी माझ्या नगरवासियांनी आणखी जागरूक राहायला पाहिजे. कारण मला खरंच प्रश्न पडला, आज माननीय मुख्यमंत्री महोदय शिर्डीला जाणार आहेत असं मला कळलं, आणि एक आध्यात्मिक क्षेत्रातली व्यक्ती दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीविषयी अनुद्गार काढते, त्याच्या व्यासपीठावर माननीय मुख्यमंत्री जातात तेव्हा महाराष्ट्राच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो, ही जाती जाती धर्माधर्मात तेढ वाढवण्याचा हा जर प्रयत्न होत असेल तर मग माननीय मुख्यमंत्री जेव्हा शिर्डीला जातील आणि साईबाबांच्या समोर नतमस्तक होतील तेव्हा सबका मालिक एक हे त्यांना समजेल का, हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण जेव्हा निवडणुका विकासाच्या माध्यमावर लढल्या जात नाहीत, देशाचे गृहमंत्री काय सांगतात, पक्ष फोडला तर निवडणूक जिंकतील. म्हणजे देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं गेल्या दोन वर्षात तुमच्या हातात सत्ता देऊन आणि गेल्या एक अडीच वर्षामध्ये महायुती सरकारने महाराष्ट्राची पार वाट लावली आणि ही वाट लावलेली असल्यामुळं काम सांगता येत नाही, म्हणून आता पक्ष फोडल्याशिवाय गत्यंतर नाही. जसा पक्ष फोडण्याचा प्रयत्न होतो तसाच समाज तोडण्याचा प्रयत्न होतो. म्हणून तुम्हाला कळकळीचं एवढंच सांगणं आहे, जात आणि धर्म दगडासारखे असतात. जर भिंती बांधल्या तर समाज एकमेकापासून तुटतो आणि जर पूल बांधले तर समाज जोडला जातो. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, दोन, एक हिंदू मित्र होता, एक मुस्लिम मित्र होता, दोघं रस्त्याने चालले होते. एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. मुस्लिम मित्र कुठं जाईल? मस्जिदमध्ये. दोघांचं काही चुकलं? दुसऱ्या दिवशी परत दोघं रस्त्याने निघाले. सकाळी नाश्ता केला नव्हता, पोटात कावळे कोकलत होते, दुपारचं ऊन रणरण करत होतं, जेवणाची वेळ टळून गेली होती. दोघं रस्त्याने निघाले होते, एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती आणि समोरच्या बाजूला जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील?
जर भावांनो दोघं आधी जेवणाच्या हॉटेलमध्ये जाणार असतील तर ही गोष्ट आपल्या डोक्यात फिट करून घ्या का पोटातल्या आगीला ती आग विझवण्यासाठी लागणाऱ्या भाकरीला जात कळत नाही, धर्म कळत नाही आणि त्यामुळं जी जात जन्मानी पाठीवर येते ती पोटाला चिकटवू नका आणि जे कोणी भडकवतील त्यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, तर फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र तशाच पद्धतीने विकासाच्या मार्गावर अबाधित राहील, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि हे करत असताना नगर शहरातून पुढचा आमदार गद्दार नाही, दमदारच असला पाहिजे असा महाविकास आघाडीचा आमदार निवडून द्याल एवढी विनंती करतो.
Throw away your old pillow right now, because what you're about to hear in this video may prevent serious health issues in the future.
Recent study.